नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्व भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असतात, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. आजचा आपला भाग असणार आहे 362वा. या भागामध्ये आपण 1 नोव्हेंबर 2025 या दिवसातील जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील बघा, तर ते सर्व प्रश्न माहितीसकट आपण कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण याचा फायदा हा आपल्या सर्व मित्रांना झाला पाहिजे. प्रश्न पहिला आहे बघा, 12व्या प्रो कबड्डी लीग म्हणजेच PKL, तर 2025च्या PKLचा विजेता हा कोण ठरलेला आहे? IMP प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, दबंग दिल्ली. तर दबंग दिल्लीने बघा नुकतंच पुणेरी पलटणचा पराभव करत बघा त्याचे दुसरे विजेतेपद पटकावलेले आहे. प्रो कबड्डी लीगचे त्याचे दुसरे विजेतेपद असणारे दबंग दिल्लीचे. या अगोदर जी काही आठवी आवृत्ती पार पडली होती बघा, आठवी आवृत्ती, तर आठव्या आवृत्तीचे ते विजेते होते दबंग दिल्ली. त्यानंतर 12व्या आवृत्तीचे विजेते देखील दबंग दिल्ली बनलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, दुसरे विजेतेपद असणार आहे. झालं IMP प्रश्न आपला IMP topic या ठिकाणी आहे बघा. यावर एक प्रश्न हमखास येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाईल. त्यासाठी जेवढी काही माहिती प्रो कबड्डी लीगबाबत आपण घेऊ शकतो तेवढी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरे विजेतेपद असणार आहे, आवृत्ती होती 12वी, विजेते ठरलेल्या दबंग दिल्ली, उपविजेता ठरलेले पुणेरी पलटण. या दोन्ही संघाचे आपण कर्णधार पाहून घेऊया. दिल्लीचा कर्णधार कोण होता? तर आशू मलिक. आशू मलिक हा दिल्लीचा कर्णधार आणि पुणेरी पलटणचा कर्णधार कोण आहे? अस्लम इनामदार. लक्षात ठेवायचं आहे, अस्लम इनामदार. शेवटचा जो काही सामना होता बघा, त्याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर त्यागराज इनडोअर स्टेडियम जे दिल्ली या ठिकाणी आहे बघा, तर या ठिकाणी अंतिम सामना जो होता बघा, तर त्याचं आयोजन हे करण्यात आलं होतं. विजेत्याला बक्षीस रक्कम किती आहे? 3 कोटी आहे. उपविजेत्याला बक्षीस रक्कम किती आहे? 1.8 कोटी. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण ठरलेला आहे 12व्या प्रो कबड्डी लीगचा? तर सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेला आहे फजल अत्राचाली. कोण? फजल अत्राचाली हा 12व्या प्रो कबड्डी लीगचा सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेला आहे. कोणत्या संघाशी संबंधित आहे? तर तो बघा दबंग दिल्ली या संघाशी संबंधित आहे, दबंग दिल्ली.
त्यानंतर सर्वोत्कृष्ट चढाईपटू, ज्याला आपण इंग्लिशमध्ये रेडर म्हणतो. कधी कधी प्रश्न हा मराठीत विचारला जाईल, सर्वोत्तम चढाईपटू कोण ठरलेला आहे 12व्या आवृत्तीमध्ये? तर लक्षात ठेवायचं आहे अयान लोहचाब. अयान लोहचाब हा सर्वोत्कृष्ट चढाईपटू म्हणजेच रेडर ठरलेला आहे, जो पटना पायरेट्स या संघाचा आहे, पटना पायरेट्स. त्यानंतर सर्वात उत्कृष्ट बचावपटू म्हणजेच डिफेंडर, सर्वोत्कृष्ट बचावपटू म्हणजेच डिफेंडर हा नवदीप ठरलेला आहे, नवदीप. आता नवदीप कोणत्या संघाचा खेळाडू आहे कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर 12व्या आवृत्तीमध्ये सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला होता? तर मोहम्मद रेझा शादलोई. मोहम्मद रेझा शादलोई हा बघा सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे 12व्या आवृत्तीमध्ये, जो इराण देशाचा आहे. कोणत्या देशाचा आहे? इराण देशाचा आहे. कोणत्या संघाने त्याला खरेदी केलं होतं? तर गुजरात जायंट्सने. कोणी? गुजरात जायंट्सने बघा त्याला खरेदी केलं होतं. 2025मध्ये एकूण संघ किती होते? एकूण 12 संघ होते बघा, 12 संघ. पहिली आवृत्ती PKLची केव्हा पार पडली होती? तर 2014मध्ये. केव्हा? 2014मध्ये पहिली आवृत्ती ही पार पडली होती आणि त्यावेळी जयपूर पिंक पॅन्थर्स हा विजेता ठरला होता. पराभव कोणाचा केला होता? तर यू मुंबाचा. लक्षात ठेवायचं आहे, यू मुंबाचा पराभव करत पहिली PKLची आवृत्ती ही जयपूर पिंक पॅन्थर्स यांनी जिंकली होती. गेली आवृत्ती म्हणजेच 11वी आवृत्ती कोणी जिंकली होती? हरियाणा स्टीलर्स या संघाने जिंकली होती 11वी आवृत्ती. सर्वाधिक प्रो कबड्डी लीगची आवृत्ती जिंकणारा संघ कोणता? तर पटना पायरेट्स, ज्या संघाने 3 वेळा PKLचं विजेतेपद हे पटकावलेलं आहे. पहिल्या प्रश्नावर एवढी माहिती आहे. एवढ्या माहितीवर बघा एक प्रश्न हमखास विचारला जाईल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूया. भारताचा सर्वात वजनदार दळणवळण उपग्रह कोणता ठरलेला आहे? तर भारताचा सर्वात वजनदार दळणवळण उपग्रह हा ठरलेला आहे पर्याय क CMS-03. CMS-03 हा भारताचा सर्वात वजनदार दळणवळण उपग्रह ठरलेला आहे. आता याचं प्रक्षेपण हे बघा 2 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. 2 नोव्हेंबर 2025 रोजी CMS-03 या वजनदार दळणवळण उपग्रहाचं प्रक्षेपण हे होणार आहे. कोणत्या ठिकाणाहून? तर लक्षात असू द्या, श्रीहरिकोटा सतीश धवन अंतराळ केंद्रातून होणार आहे. बघा श्रीहरिकोटा या ठिकाणी असलेले सतीश धवन अंतराळ केंद्र या ठिकाणाहून याचे प्रक्षेपण होणार आहे. एक प्रश्न IMP, Satish Dhawan अंतराळ केंद्र हे कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे बघा श्रीहरिकोटा या ठिकाणी, जे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या रॉकेटद्वारे याचं प्रक्षेपण होणार आहे? तर LVM-3 या रॉकेटद्वारे याचं बघा प्रक्षेपण होणार आहे. आता प्रक्षेपण कोणासाठी होणार आहे? IMP आहे, कशासाठी विकसित करण्यात आलेलं आहे? तर भारतीय नौदलासाठी बघा CMS हे दळणवळण उपग्रह विकसित करण्यात आलेले आहे. कशासाठी? नौदलासाठी. नौदलाला बघा याचा फायदा होणार आहे. नौदलासाठी होणार आहे. तर नौदल प्रमुख कोण आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी. लक्षात ठेवायचं आहे, दिनेश कुमार त्रिपाठी. IMP topic आपण कव्हर करत आहोत बघा.
आता वजन किती आहे? कारण सर्वाधिक वजनदार उपग्रह या ठिकाणी म्हटलेलं आहे, तर सर्वाधिक वजनदार म्हणजेच वजन किती आहे? तर 4400 किलो. किती? 4400 किलोग्राम एवढा तो वजनाचा असून कम्युनिकेशन सॅटेलाईट असणार आहे. कम्युनिकेशन सॅटेलाईट लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी यावर प्रश्न विचारला जाईल, CMS 03 हे खालीलपैकी काय आहे? तर ते आहे बघा कम्युनिकेशन सॅटेलाईट. असे देखील प्रश्न परीक्षेमध्ये पडले जातात. आता उद्देश काय यामागचा? तर भारतीय भूभाग आणि हिंदी महासागर क्षेत्रासाठी दळणवळण सेवाचा विस्तार करणे हा यामागचा उद्देश आहे, लक्षात असू द्या. आता इस्रोवर एखादा प्रश्न विचारला तर इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कमेंट करून सांगायचे आहेत. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष. स्थापना केव्हा झाली ती? 1969 साली. बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी इस्रोचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारताची पहिली महिला आंतरराष्ट्रीय रेसर कोण ठरलेली आहे? तर भारताची पहिली महिला आंतरराष्ट्रीय रेसर ठरलेली बघा पुण्याची डायना पुंदोले. डायना पुंदोले हे बघा पुण्याचे आहे. कोणत्या ठिकाणाचे? पुण्याचे आहे बघा. आणि ही भारताची पहिली महिला आंतरराष्ट्रीय रेसर ठरलेली आहे. हिने नुकतंच बघा Ferrari Club Challenge Middle East या आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी बघा भाग घेतला असून ती त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे. लक्षात ठेवायचं आहे कशामध्ये? Ferrari Club Challenge Middle East या आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी ती सज्ज असून ही बघा डायना पुंदोले भारताची पहिली महिला आंतरराष्ट्रीय रेसर ठरलेली आहे. कोणत्या कुठचे आहे तर लक्षात ठेवायचं आहे पुण्याची आहे बघा, पुण्याची. डायना ही बघा फेरारी 296 चॅलेंज कारने ट्रॅकवर उतरणार आहे. प्रश्न IMP आहे. फेरारी 296 या चॅलेंज कारने बघा ट्रॅकवरती उतरणार आहे. भारताची पहिली महिला पायलट कोण? भारताची पहिली महिला पायलट कमेंट करून सांगायचं आहे. IMP प्रश्न आपण बघा कमेंटमध्ये विचारत असतो. जर त्यांची उत्तरे आपल्याला येत नसतील तर प्लीज कमेंट करून सांगा. याची उत्तरे आपण टेलिग्राम या ठिकाणी अपलोड करूया किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अपलोड करूया. प्रश्न क्रमांक चौथा, 11वा फाईड बुद्धिबळ विश्वचषक 2025 हा कोठे आयोजित करण्यात आला? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय क पणजी गोवा या ठिकाणी बघा 11वा फाईड बुद्धिबळ विश्वचषक 2025ला नुकतंच सुरुवात झालेली आहे. हा झाला या वर्षीचा. या अगोदर भारताने फाईड बुद्धिबळ विश्वचषक कोणत्या वर्षी आयोजित केला होता? तर बघा 2002 साली आयोजित केला होता. कोणत्या ठिकाणी? तर हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी आयोजित केला होता. आणि त्यावेळी बघा विश्वनाथन आनंदने बघा याचे विजेतेपद पटकावले होते. कोणी? विश्वनाथन आनंद यांनी. हे झालं लक्षात असू द्या, IMP आहे.
यामध्ये भारताचे किती खेळाडू सहभागी असणार आहेत? किती? तर 24. यामध्ये भारतातर्फे 24 खेळाडू हे सहभागी होणार असून एकूण सहभागी खेळाडू किती आहेत? तर 206. एकूण खेळाडूंचा सहभाग असणार आहे 206, त्यामध्ये भारताचे आहेत 24, हे लक्षात ठेवायचं आहे. आयोजक कोण असणार आहेत? तर अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघ हे याचे आयोजक असणार आहेत. आवृत्ती किती आहे? 11वी आवृत्ती आहे. त्यानंतर यामध्ये भारताचा दुसरा विश्वविजेता कोण आहे? तर डी गुकेश. आणि भारताची पहिली महिला विश्वविजेती कोण आहे? तर दिव्या देशमुख. या दोघांचा सहभाग असणार आहे. डी गुकेश हा भारताचा दुसरा बुद्धिबळ विश्वविजेता आहे आणि पहिली महिला कोण आहे? तर दिव्या देशमुख, ज्यांनी नुकतंच बघा विश्वविजेतेपद हे पटकावलेलं आहे. ती भारताची कितवी बुद्धिबळ ग्रँडमास्टर आहे? तर 88वी आहे बघा, 88वी, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि या दोघांचा यामध्ये सहभाग असणार आहे. प्रश्न क्रमांक 5वा, रोहन बोपन्ना यांनी नुकतंच निवृत्ती घेतली असून ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? IMP प्रश्न, येणाऱ्या भरतीमध्ये हा प्रश्न पडू शकतो. तर लक्षात ठेवायचं आहे ते बघा पर्याय टेनिस. टेनिस या खेळाशी संबंधित आहेत रोहन बोपन्ना यांनी नुकतीच बघा निवृत्तीची घोषणा केलेली आहे. कशातून केलेली? तर सोशल मीडियातर्फे बघा त्यांनी याची घोषणाही केलेली आहे. रोहन बोपन्ना जर आपण पाहिले तर ते बघा बंगळुरू कर्नाटक या राज्याशी संबंधित आहेत. बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. 2024मध्ये सर्वात वयस्कर ग्रँड स्लॅम विजेते म्हणून त्यांची ओळख आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. 2024मध्ये सर्वात वयस्कर ग्रँड स्लॅम विजेते कोण आहे? तर रोहन बोपन्ना. दुहेरीत सर्वात वयस्कर जागतिक नंबर 1 खेळाडू बनून इतिहास रचणारे खेळाडू जर आपण पाहिले तर त्यांचं नाव आहे रोहन बोपन्ना. झालं एवढं क्लिअर? प्रश्न क्रमांक 6 पाहूया. नुकतंच अटक करण्यात आलेला सिकंदर शेख हा कितवा महाराष्ट्र केसरी आहे? तर महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकणारा सिकंदर शेख याला बघा नुकतंच अटक करण्यात आलेली आहे. ती कशासाठी ते देखील आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यापूर्वी अटक करण्यात आलेला सिकंदर शेख हा कितवा महाराष्ट्र केसरी आहे असा प्रश्न विचारलेला आहे, ज्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क 66वा. कितवा? 66वा महाराष्ट्र केसरीचा विजेता आहे बघा सिकंदर शेख, ज्याला नुकतंच अटक करण्यात आलेली आहे. आता कशासाठी अटक करण्यात आलेली आहे? तर बघा शस्त्र तस्करी, शस्त्र तस्करी बाबत बघा त्याला बघा अटक करण्यात आलेली आहे. कोणी अटक केलेली आहे? तर पंजाब पोलिसांनी. कोणी? पंजाब पोलिसांनी त्याला बघा अटक केलेली आहे. लक्षात असू द्या, पंजाब पोलिसांनी.
याचा संबंध कोणत्या टोळीशी दर्शवण्यात आलेला आहे? तर बघा पपला गुज्जर टोळी, पपला गुज्जर टोळी या टोळीशी सिकंदर शेखचा संबंध असल्याचं बघा नुकतंच जाहीर करण्यात आलेलं आहे. अटक लक्षात असू द्या, पंजाब पोलिसांनी केलेलं आहे. कशासाठी? तर शस्त्र तस्करी प्रकरणी त्याला अटक ही करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 7वा, फाइंडिंग होम अगेन हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर फाइंडिंग होम अगेन हे पुस्तक खालीलपैकी बघा पर्याय ब रिचा शर्मा. कोणी? रिचा शर्मा यांनी लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 8वा, छत्तीसगडच्या नव्या विधानसभा भवनाचे लोकार्पण कोणाच्या हस्ते केले आहे? तर छत्तीसगडच्या नव्या विधानसभा भवनाचे लोकार्पण हे बघा पर्याय ड भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा करण्यात आलेलं आहे. कोणत्या राज्याच्या? तर छत्तीसगड राज्याच्या. छत्तीसगड राज्याची स्थापना झाली होती 1 नोव्हेंबर 2000 रोजी. जवळपास 25 वर्षानंतर बघा छत्तीसगडला नवे विधानसभा भवन हे प्राप्त झालेलं आहे. किती? 25 वर्षानंतर. कारण 2000 रोजी बघा 1 नोव्हेंबर 2000 रोजी छत्तीसगडची स्थापना झाली होती. आता सध्या छत्तीसगडचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर विष्णुदेव साय हे छत्तीसगडचे मुख्यमंत्री आहेत. हे जे काही विधानसभा भवन उभारण्यात आलेलं आहे तर ते कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे? तर छत्तीसगडची राजधानी काय आहे? तर रायपूर या ठिकाणी बघा याचं लोकार्पण म्हणजेच याच ठिकाणी विधानभवन हे उभारण्यात आलेलं आहे, ज्याचं लोकार्पण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. छत्तीसगडचे विधानसभा अध्यक्ष कोण आहेत? रमन सिंह. कारण प्रश्न विधानसभेवर आहे तर विधानसभा अध्यक्ष देखील विचारले जाऊ शकतात. तर विधानसभा अध्यक्ष आहेत रमन सिंह. त्याचबरोबर विधानसभा भवनाचे लोकार्पण देखील करण्यात आले आणि त्या ठिकाणी बघा जे काही परिसर आहे बघा विधानसभा भवनाचा परिसर, तर या परिसरामध्ये अटल बिहारी वाजपेयी जे भारताचे अगोदरचे पंतप्रधान होते बघा, माजी पंतप्रधान, तर यांच्या प्रतिमेचं देखील अनावरण करण्यात आलेलं आहे. भारताच्या माजी पंतप्रधानांचं ज्यांचं नाव आहे अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेचं देखील अनावरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे 8 महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न जे 1 नोव्हेंबर 2025 दिवसाचे होते बघा, तर ते आपण या ठिकाणी कव्हर केले आहेत. हे झालं माहिती सगट. आता आपण फक्त प्रश्न आणि उत्तर पाहून घेऊया, म्हणजे आपल्याला चांगलं लक्षात राहील. कलर चेंज करू. प्रश्न क्रमांक पहिला, 12व्या प्रो कबड्डी लीग PKL 2025चा विजेता कोण ठरलेला आहे? दबंग दिल्ली हा विजेता संघ ठरलेला आहे. भारताचा सर्वात वजनदार दळणवळण उपग्रह कोणता आहे? पर्याय क CMS-03 हा सर्वात वजनदार दळणवळण उपग्रह ठरलेला आहे. तिसरा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला आंतरराष्ट्रीय रेसर कोण ठरलेला आहे? पर्याय ड डायना पुंदोले ही भारताची पहिली महिला आंतरराष्ट्रीय रेसर ठरलेली आहे.
चौथा प्रश्न आहे, 11वा फाईड बुद्धिबळ विश्वचषक 2025 कोठे आयोजित करण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, पणजी गोवा या ठिकाणी याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. पाचवा प्रश्न आहे, रोहन बोपन्ना यांनी नुकतंच निवृत्ती घेतली असून ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पर्याय ड, टेनिस या खेळाशी ते संबंधित आहेत. सहावा प्रश्न आहे, नुकतंच अटक करण्यात आलेला सिकंदर शेख हा कितवा महाराष्ट्र केसरी आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, 66वा महाराष्ट्र केसरी आहे, ज्याला नुकतंच अटक करण्यात आलेलं आहे. सातवा प्रश्न आहे, फाइंडिंग होम अगेन हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर पर्याय ब, रिचा शर्मा यांनी ते पुस्तक लिहिलेले आहे. आठवा आणि शेवटचा प्रश्न, छत्तीसगडच्या नव्या विधानसभा भवनाचे लोकार्पण कोणाच्या हस्ते पार पडले? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा छत्तीसगडच्या नव्या विधानसभा भवनाचे लोकार्पण हे नुकतंच पार पडलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न, 8 प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.